मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मंजुळा आता शुभंकरला जाब विचारत असते की आता तुमचा कोणता पुढचा प्लॅन डोक्यात शिजतोय ते अगोदर मला सांगा. शुभंकर आता काही सांगायला तयार नसतो, म्हणूनच मंजुळा म्हणते की यापुढे माझ्या स्वराच्या केसाला जरी धक्का लागला किंवा तिला कोणता त्रास झाला तर मी खपवून घेणार नाही, अशी आता धमकीच देऊन मंजुळा तिकडे निघालेली असते. त्याचवेळी शुभंकरचा एक माणूस पिहूचा फोटो घेऊन तेथे येतो आणि शुभंकरला म्हणतो, हे घ्या तुमच्या मुलीचा फोटो. तो फोटो खूप मोठा असतो. त्यावेळी मंजुळा त्या फोटोकडे आता पाहत असते, परंतु आता तिला तो फोटो दिसतच नाही. मंजुळा आता तेथून जायला निघते. दुसरीकडे मोनिका आता इलाला कॉल करून सांगते, मम्मा माझ्या अडचणी वाढतच चालल्या आहेत, तेव्हा तुला आत्ता मम्माची आठवण आली का जेव्हा शुभंकर माझ्यामुळे पळून गेला तुझ्या डॅडाने आणि तू मला मूर्खात काढलं. त्यावेळी मोनिका म्हणते, अगं खरं तर तूच प्रॉब्लेम क्रिएट केला आहे मम्मा. त्यावेळी आता इला म्हणते, आली का पुन्हा मूळ पदावर? तेव्हा आता मोनिका म्हणते, अगं माझा प्रॉब्लेम तरी समजून घे, त्या शुभंकरने आमच्या घरात कुणाला तरी हिंट दिली आहे की मोनिका आणि माझी मुलगी ही पिहू आहे, मल्हारची मुलगी ती नाही आहे. तेव्हा हे ऐकताच इलाला धक्का बसतो, पण इला आता म्हणते त्या शुभंकरने त्याला सगळ्या प्रकरणातून सोडवण्यासाठी त्याचबरोबर पिहूला घेऊन जाण्यासाठी तो असं म्हणाला असेल. मला असं वाटतंय तुला गाफील ठेवून त्याला पिहूला यू एसला घेऊन जायचं असेल, त्यामुळे तू एक गोष्ट लक्षात ठेव, अजिबात पॅनिक कोणतंही चुकीचं पाऊल उचलू नको जेणेकरून तुला त्याचा त्रास होईल. शुभंकर फक्त तुला ब्लॅकमेल करतोय, त्यामुळे तू अजिबात काळजी करू नकोस. आता इला म्हणते. त्यावेळी मोनिका म्हणते, मम्मा तुझ्याबरोबर बोलून जरा छान वाटलं, बरं वाटलं, म्हणजे शुभंकरचा प्लॅन तरी मला समजला. इला म्हणते, मम्मा ही मम्मा असते, म्हणूनच म्हणते की असा रागराग करत जाऊ नकोस प्रत्येक गोष्टीत. आता दुसरीकडे शुभंकरने सर्व तयारी केलेली असते, पिहूचा एक फोटो देखील तेथे ठेवलेला असतो. तेव्हा तो पिहूच्या चेहऱ्यावरून हात फिरवत म्हणतो, पिहू बेटा तू कधी येणार, मला तुझे खूप लाड करायचे, तुझ्या केसांमधून हात फिरवायचा आहे, तुला घास भरवायचा आहे, असं म्हणून तुझे खूप गोड कौतुक देखील करायचे आहेत, असं शुभंकर आता म्हणत असतो. त्यावेळी अभिषेक पुढे होतो आणि त्याला विचारतो, तुला खरंच असं वाटतंय का शुभंकर? हे बघ, तुला राग आला ना माझ्या मुस्काटीत मार, पण तुला असं वाटतं का स्वराने पिहूला सांगितलं असेल, स्वरा खरंच पिहूला घेऊन इकडे येईल? अरे मोनिकाच्या राज्यात तरी, अरे जो तू प्लॅन केला होता तो प्लॅन तिने अख्खा धुळीस मिळवला. ती इमोशनली सर्वांना ब्लॅकमेल करते आणि सर्व गेम तिच्या बाजूने फिरवते. तुला समजलं असेल तिच्या डाव्या हाताचा हा मळ आहे. अरे मोनिका आहे ती मोनिका, तुझी एकही चाल ती यशस्वी होऊ देत नाहीये. त्यावेळी शुभंकर म्हणतो, अभिषेक माझ्यावर विश्वास ठेवणार आहे, मी म्हणतो ना तसंच होणार आहे. आता अभिषेक विचारतो, कसं होणार ते तरी मला सांग. आता अभिषेक त्याला समजावू लागतो की अरे मल्हार कामतच्या घरी तू राहिला, त्यांचा विश्वास पुन्हा जिंकला, तरीही मल्हार कामत जाता जाता तुला काय म्हणाला माहिती आहे ना? शुभंकर ठाकूर, तू माझ्या मुलींपासून एकदम दूर राहायचं, अजिबात त्यांच्याजवळ यायचं नाही. मग तुला आत्ताही असं वाटतंय का की स्वराने पिहूला सांगितलं असेल आणि घरच्यांचा विश्वास त्यावर बसला असेल. उलट सर्वजण स्वरावर ओरडतील की तू हे काय म्हणती येते. तेव्हा आता शुभंकरला सर्व गोष्टी आठवू लागतात की मल्हारने कशाप्रकारे मला धमकी दिली. आता शुभंकर खूप इमोशनल झालेला असतो. ते पाहून त्याला अभिषेक सांगतो की एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही होऊ देत, परंतु ती शुभंकर ठाकूरची मुलगी नाही तर सनी ठाकूरची मुलगी आहे, ही गोष्ट तू लक्षात ठेव. अगोदर तू सनी होतास, आत्ता तू शुभंकर झालास. अरे शुभंकर, मी तुझा मित्र आहे, मलाही तुझी काळजी आहे. तुझ्या मुलीपर्यंत तुला जर पोहोचायचं असेल तर मोनिकाला तू मात देणं आवश्यक आहे. म्हणजे तेच मोनिकाला तिच्याच पद्धतीने तू उत्तर दे, सनी स्टाईलने, शुभंकर स्टाईलने नाही. शुभंकर आता तिला कसं उत्तर द्यायचं याच विचारात असतो. दुसरीकडे स्वराही विचार करत असते, मोनिका काकूला दाढीवाल्या काकांनी जे काही सांगितलं होतं पिहूच्या वडिलांबद्दल ते सर्व सांगू का? म्हणजे मोनिका काकू सांगू शकतील की पिहूचे नक्की वडील कोण आहेत ते त्यांना सर्व काही माहीत असेल, त्यांच्या चेहऱ्याच्या एक्सप्रेशनवरून मला लगेच समजेलच, असं म्हणून ती मोनिकालाच आता विचारायला चाललेली असते. ती तिच्या रूमकडे जात असते. दुसरीकडे मोनिका आता शांत झोपलेली असताना तिच्या मोबाईलवर दोन तीन मेसेजेस, मोनिका ते मेसेजेस पाहते तर तिला खूप मोठा धक्का बसतो, कारण त्यामध्ये तिच्या आणि सनीचे रोमॅन्टिक असे फोटोज असतात. त्यावेळी आता मोनिका ते फोटो पाहून खूपच घाबरते आणि विचार करू लागते, फोटो शुभंकरकडे कसे आले असतील. तेवढ्यातच स्वरा दार उघडून आता मोनिकाकडे पाहू लागते. मोनिका आता खूप घाबरलेली असते, त्यामुळे स्वरा तेथेच थांबते आणि तिचं बोलणं आता ऐकू. इकडे शुभंकरने व्हॉइस मेसेज देखील पाठवलेला असतो की जर तू पिहूला घेऊन एका तासाच्या आत टेकडीच्या मैदानावर आली नाही तर मग हे सर्व फोटोज कामत हाऊसमध्ये पोहोचतील. मल्हारच्या मोबाईलवर सुद्धा मी हे फोटोज पाठवणार आहे, तुला काय करायचं ते कर मग. आता मोनिका खूपच घाबरते तर शुभंकरचा हा व्हॉइस मेसेज स्वराने देखील ऐकलेला असतो. तर शुभंकर आता दुसरा व्हॉइस मेसेज पाठवतो की लवकरात लवकर एक तासाच्या आत तू मला भेटायला ये पिहूला घेऊन, नाहीतर मग बघ मी काय करतो ते. मोनिका आता फोन खाली ठेवते आणि म्हणते, बापरे, जर शुभंकरला आता भेटायला गेले नाही तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, मला काहीही करून जायलाच हवं. आता मोनिका प्रचंड घाबरलेली असते. ते पाहून स्वरा आता लगेच तिथून जाते आणि म्हणते, बापरे, आता या शुभंकर अंकलला का भेटायला चालले असतील मोनिका काकू? नक्की या दोघांचं नातं काय आहे, काय चाललंय काय, मला शोध घ्यायलाच हवा. इकडे मंजुळा आता घरी आलेली असते आणि ती घटाघट पाणी पित असते. त्याचवेळी आता निरंजन मामा तेथे येतात आणि म्हणतात, तुला पाहिलं ना मला वैदहीचीच आठवण येते, कारण वैदहीला जर कोणत्या गोष्टीचं टेन्शन आलं ना ती अशीच घटाघट पाणी प्यायची. त्यावेळी मंजुळा म्हणते की मी शुभंकर ठाकूरला भेटायला गेले होते. त्यावेळी निरंजन मामा म्हणतात, का गेली होती अगं, त्याच्यामुळे तर आपल्या घरात किती प्रॉब्लेम क्रिएट झाले आहेत. त्यावेळी मंजुळा म्हणते, तसं नाही आहे, मला वाटलं होतं तो भला माणूस आहे, परंतु मल्हार सरांचाच विश्वास खरा ठरला, पण तो तर हरामखोर आहे, डोम कावळा आहे, डोम कावळा. त्यावेळी निरंजन मामा विचारू लागतात, काय केलं त्याने?
तेव्हा सर्व आसपासच्या गोष्टींवर तो अगोदर नजर ठेवतो आणि मग पुढे काय करायचं याचा प्लॅन देखील करतो. पुढे आता मंजुळा म्हणते, काहीही झालं तरी हे सनी, शुभंकर बरोबर मोनिका या प्रकरणाचा छडा आता लावायलाच हवा. ते निरंजन मामा म्हणतात, ते काहीही कर, परंतु तुझ्या तब्येतीची तू काळजी घे. जर तुझ्या केसाला जरी धक्का लावला ना कोणी तर मला सहन होणार नाही. मंजुळा म्हणते, काही होणार नाही, तू काळजी करू नकोस दादा. दुसरीकडे मोनिका आता शुभंकरला भेटायला चाललेली असते, तेव्हा ती आता गाडीत बसणार असते, परंतु पर्स तिच्या हातून पडते, त्यामुळे ती आता उचलायला जाते. तोपर्यंत स्वरा तिचा पाठलाग करत तिच्या पाठोपाठ येते आणि गाडीचं दार उघडून मागे बसते देखील. तरी मोनिकाला संशय येत नाही. आता स्वरा ही मोनिकाबरोबर तिकडे जायला निघालेली असते. दुसरीकडे मल्हार आता फोनवर बोलत असतो की पंडितजींचा संग्रह मला करायचा आहे असं म्हणून तो कपाटामध्ये आता ते फोटो शोधत असतो. तेवढ्यातच इला आता तेथे येते. काही वेळानंतर आता मल्हारला मोनिकाचा जुना मोबाईल सापडतो. मल्हारच्या हाती तो मोबाईल लागतो आणि म्हणतो की हा तर दहा पंधरा वर्ष जुना फोन आहे, नक्की हा मोनिकाचा असणार आहे, काय असेल या फोनमध्ये, असाच तो विचार करत असताना इला ही तेथे येते आणि विचारते, माझ्या मोनिकाच्या कपाटामध्ये काय शोधाशोध चालू आहे? मल्हार म्हणतो, ही रूम माझी, कपाट माझं आणि तुमच्या मोनिकाच्या कपाटामध्ये म्हणजे तुम्हाला म्हणायचंय काय नाही? इला म्हणते, ती नसताना तिच्या सामानाला असा हात लावायचा नाही. मला असं वाटतंय की तुमच्या डोक्यातून अजूनही त्या सनीचं खूळ गेलेलं नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जे काही विचारायचं असेल ते मला विचारा. अशी आडून आडून मोनिकाची अजिबात माहिती काढायची नाही. त्यावेळी इला लगेच आता त्याच्या हातातून मोबाईल घेते आणि म्हणते की तुम्हाला जर काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर माझ्याकडून घ्या, मी देते तुम्हाला सगळी मोनिकाची इन्फॉर्मेशन. तेवढ्यातच मंजुळा देखील तेथे येते. मल्हार म्हणतो की तुमच्याकडून मी अजिबात कोणतीही इन्फॉर्मेशन घेणार नाही, मला जे काही विचारायचं ते मी सरळ मोनिकाला विचारेन. तुम्हाला विचारणं म्हणजे एखाद्या दगडावर डोकं आपटण्यासारखं आहे, आपल्यामध्ये अजून वाद व्हायला नको असं म्हणून मल्हार हा तेथून जातो. त्याचवेळी मंजुळा देखील त्याच्या पाठोपाठ चाललेली असते, परंतु आता तिला म्हणते की पिहू कुठे आहे, तिला जरा इकडे बोलव. त्यावेळी आता मंजुळा म्हणते, ओ मी काही या घरची नोकर नाहीये आणि पिहूच जर तुम्हाला हवी असेल ना तर ती तिच्या रूममध्ये आहे, आता डान्सची प्रॅक्टिस करतीये. मंजुळा आता मनातल्या मनात विचार करत असते की मोनिका मॅडमविषयी सर्व काही यांना माहीत असणार, त्यामुळे मला यांच्याकडूनच काहीतरी माहिती घ्यायला हवी असा ती आता विचार करत असते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मोनिका ही सनीला भेटायला आता आलेली असते. वेळी आता सनी हा खूप चिडलेला असतो. तो आता मोनिकाचे आणि त्याचे कॉलेजमधील ते सर्व फोटो जाळून टाकतो. मोनिका प्रचंड घाबरते आणि विचारते हे काय, तेव्हा तो म्हणतो की आता इथून पुढे फक्त सात दिवस, आता सात दिवसाच्या आतच माझी पिहू माझ्याकडे असेल. वेळी मोनिका खूपच घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.